अपेक्षा सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना सकाळचे सात वाजत आले आणि मेकअपसाठी ना कस्टमर येते, सायडर मेकअप आहे. तर मी ना आता मेकअप प्रॉडक्टवरती काढून ठेवते. मम्मीची आंघोळ झाली, आता मम्मी चहा घेते. तर मम्मीचा आवरस्तवर आहे ना मी मग आंघोळ करून घेते. पहिले ना मेकअप प्रॉडक्टवरती काढून ठेवते, जर कस्टमर आले ना तर मम्मी मेकअप करत. आम्ही शूटवरून आलो ना तर बॅग आणि ते सगळं अजून तसंच आहे, कारण सीझन चालू आहे. एवढे कस्टमर आहे ना, आवरायलाच वेळ नाही भेटत. त्याच्यामुळे ना सगळं सामान आहे ना असंच पडलेलं आहे. तर ते ना आता व्यवस्थित ठेवावं लागेल भरून. मी ना तिकडे मेकअप करत होते कस्टमरचा, तर चेहऱ्याचा बेस मी करून घेतला. तोपर्यंत मम्मीने बाकीचं आवरलं होतं काम. तर मी मग मम्मीने पुढचं आय मेकअप, लिपस्टिक वगैरे केली आणि हेअरस्टाईल केली. पण केसांना ना एवढं तेल लावलेलं होतं ना त्यांनी, त्याच्यामुळे ना म्हणजे आपल्याला म्हणावं अशी हेअरस्टाईल नाही झाली. कर्ल पण आहे ना एवढे व्यवस्थित होत नव्हते, एवढं ऑइल होतं त्याच्यामुळे केसांना. माझी ना आता आंघोळ झाली आणि मी ना आता पोहे बनवते आमच्या म्हणजे नाश्त्यासाठी आम्हाला. तर मम्मीने हेअरस्टाईल आणि ते करते कस्टमरची, तोपर्यंत ना मी पोहे बनवते. मला ना एवढे शिंका येत आहे का बरं काय माहिती, नाकात असं कसं तरी होतं आहे नुसतं. तर मी आता पोहे भिजवते एकदा. आणि परीला दूध दिलं तरी गागू राहिली तू. का गं परू, नुसती गागती ती. आता शांत झाली लगेच. इतकं इतकी गागत होती ना. परी जाय झोपायला. ते ना मी आता पोहे बनवले आणि दादूला आहे ना बिगर कांद्याची बनवायची, इकडं काढून ठेवले. तो कटिंग करायला गेले आता. कटिंग करून आला मग ना मम्मी त्याला आहे ना पोहे बनवून देईल बिगर कांद्याचे, त्याला कांदा नाही आवडत. आता डायरेक्ट स्कॅनरच ठेवलं मी, पाहू अंकल किती पैसे टाकले आता स्कॅनर आता स्कॅनर आता स्कॅनरवरती किती पैसे टाकले पाहू अंकल.
<laughs> अजून पगार नाही झाला बाबा.
तू वरती का आता
नाही ओळ ना तूच थांब, तुझ व्हिडिओ घ्यायचा ना.
थोडेसे हात लावून.
तुम्ही टाका. नाही नाही तुम्ही टाका.
लय नाक टाकू. ते रिटर्न तो रिटर्न येणारच आहे तो अंकलच्या फोन पेला, ते रिटर्न जाणार आहे, कारण माल द्यायचे आता त्यांच्या फोन पेला टाकायचे पैसे.
शुभा शुभा हा
डन.
मोबाईल मम्मी तू अंकल. आज सकाळी सकाळी पाहुणे आले.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. मामी कुठे आहे?
अरे
मामी
मामी नाही आले का?
मामी नाही आले. एकटाच येईल का? हा.
आमच्या प-
मग नाही, ती परी आहे.
परी का?
हा, ती
मंगी.
बरे का?
परी आहे आणि एक काळू आहे.
ओके.
ती स्वागत करते तो बरोबर.
काळू दादू कुठे गेला?
दादू कटिंगला गेला येऊ राहिला.
कटिंग करायला.
दादा सकाळीच मला स्टँडवर दिसला.
कटिंग कटिंग दोन तीन तीन नंबरचे बोले मध्ये बसा ना.
मध्ये चला ना, मध्ये चला पाहू.
आणि थांब पुढच्या
काय गारवा आहे बाहेर बस. काय घासायला?
पहिला गॅस मग कस काय घासा वाचला त्या.
नाही ना,
काढू का सर सगळं?
लय पेढे खाल्ले
कसं नाही कशा तुम्हाला माहित नाही का?
पेढे काय खाल्ले?
काल. किती पेढे खाल्ले का आत्याने पेढे आणले.
पेढे खाल्ले आणि खाल्ले
मिरच्या खाऊन घ्यावा लागा तिला.
मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं तसंच का?
मिरच्या कोण खाईन? प्रथमेश नाही आला का? आलेला आहे ना तो घरी.
प्रथमेश आलेला आहे पण तो घरी आहे आज त्याला.
फोन चालूच आहे फोन.
मस्त करायला बरं का?
करू दे, करू दे. नाही नाही, करू दे.
कॅमेऱ्यात फोटो काढले त्या कॅमेऱ्यात.
असं
पोरांना सवय लागली पाहिजे.
हा का,
कॅमेऱ्यात फोटो काढले त्या जावळाच्या वेळेस, बरोबर आहे. फोटोग्राफरने ते फोटो फोटो होते घरात, त्याच्यात फोटो आहे.
म्हणूनच. हा
त्यावेळेस काय ते मोबाईल बिबाईल होते.
हा ना, मी तेच म्हणलं.
हम्म.
माझ्याकडे लय फोटो होते बरं का त्यांचे. नवीन मोबाईल घेतला तेव्हा त्यांनी लय फोटो काढले होते मोबाईलमध्ये. एक सुद्धा फोटो नाही मोबाईलमध्ये त्यांचा.
हा, गुगलला तर प- प- पाहिजे ना फोटो मग ते.
पण मग तिकडे सेव्ह नाही होऊन दिले ना, इकडे लगेच डिलीट झाले ना हो असं.
हा, बरोबर आहे. हा, मग आता शूटिंग पण चालू आहे नाही का?
हां, शूट पण चालू आहे.
चॅनल चॅनल माहिती मला. प्ले बटन नाही भेटलं त्यांना अजून.
नाही ना, येईन ना, येईन ना.
मग.
शोभा येईन घराला मग अजून थोडी.
हम्म.
आजचा ब्लॉग लय छान होणार आहे दीदीचा, म्हणजे विचारसुद्धा नाही केला एवढी येतील असं.
स्कॅनर मागू राहिले राहिले ते.
ओके.
नका तेच ना, नका स्कॅनर नका.
हो.
झाले झाले.
त्या बाई करून घेतले.
कस काय केले ग? प्राप्त प्राप्त हुए ना. भारी हो स्कॅनरचं काम आहे.
मग.
फ्रीजवर ठेवलं तर परत सकाळी घेऊन अक्का म्हणते तो.
परे
का बरं इथं होता ना एक बॉक्स अजून?
मला काय माहिती, अक्का म्हणजे जाई घेऊन तो लागला.
मग दोन आणले होते मी, एक आत्यानी एक आमचा होता.
ते पदर पाय साडीचा दिव्याला.
नाही जाणार अगं दीदी दिव्याकडं तो एवढा.
काय अंकल सोबत बोलती ती.
हम्म. काय ग?
बस मग.
हम्म?
तिला ओळख नाही लागत,
काय?
तिला ओळख लागेल, ती एका घरची राहिली.
ओळख नाही लागत.
हम्म.
मग
नाही, आता इथंच राहते भाऊ ती, कुठं जाती?
काय?
कुठंच नाही जाती.
बायो.
अहो ते अशीच करीते.
पिपणी
जा तिला पुण्याला.
नको नको, अहो ते बारूक
पिपणी
पुण्याला.
वेदन ते काय.
पोरं, ते पोरांना किती आवड आहे का हो ऋग्वेदला आणि ऋत्विकला.
पोरं लहान पोरांना आवडत राहते आता.
लय नाही, काही नाही राहत, काही घाबरा द्या हो, काही घाबरा द्या.
त्यांना.
दादा चालला पुण्याला अंकल सोबत आता. ए बाबा,
हा.
अंकलला म्हणा गाडी खाली मांजर आहे बर का.
मधले बुटून लावायला पाहिजे
परील जातो घेऊन पुण्याला. काचा खालीच राहू द्या, त्याला त्रास होतो. गेला ता परीला म्हणलं जाय घेऊन.
ते शॅम्पून कस झाले केस ना.
मम्मीने इकडं आता ॲब्रू करत होती कस्टमरच्या, त्यांना वॅक्स ते करायचं होतं. आधी ना मम्मीने ॲब्रू करून दिले, मग मी वॅक्स केलं होतं. यांना दोघांना ना अशी भूक लागली, आता चार वाजत आले ना, अगं त्यांचं जेवायचा टाईम झाला आहे. मी ना एवढा वेळ झोपले होते, पण काही कस्टमरनी फोननी झोपूनच दिलं नाही. दोनदा तीनदा फोन आला, दोनदा तीनदा माझी झोप मोड झाली. आज आहे ना इतकी डेंजर झोप येत होती, का बरं काय माहिती. मम्मी कस्टमर करत होती, मम्मी कस्टमर करून करून फार आजारी पडली. पायाला ना असे तिच्या गोळे आले. ती ना आता गोळी घेईन, नाही तर आहे ना एखाद्या वेळेस ना हॉस्पिटललाच जावं लागेल. आता दादू पण नाही आहे घरी आणि आमची स्कूटी पण बंद आहे. स्कूटी मला येते चालवतं, पण ती पण बंद आहे आता. आता मम्मी दूध चहा खारीच म्हणायला लागली होती. दूध दूध खारी जातीन दे जातीन केस करून ते.
चहा नाही पिती ते, त्यांना चहा कळतो बाई दीदी. नाही ते पिती, ती लय हुशार आहे दीदी. त्यांना जर चहा असला ना त्याच्यात लगेच कळत.
परीला हुशारी म्हणजे परी परी अंकल जवळ जाऊन बसलेत लय भारी.
परी हम्म हा
अंकल जवळ जाऊन बसले ते.
नाही बाई,
हम्म. आता ना
एवढा पुढा त्यांनी संपवला.
हा म्हणते.
हा म्हणती भामटी. अजून इथं प्लेट घासायची तुमची.
आता चहा पण पिऊ मस्त.
हे त्यांच्या प्लेटी सेपरेट.
आज जेवण एवढं लेट झालंय ना, भू एक एक घासात सुद्धा भूक नाही, एवढं पोट हे झालंय.
हम्म एक वाजलं. हम्म मी आता गोळी घेते.
या मॅडम कशा ए टी एम मध्ये हा तेव्हा मला रिवर्स घ्यायला लावली होती. काय म्हणे अंकल? मम्मीचे ना आता चालू आहे कस्टमर पार्लरमध्ये एवढी गर्दी आहे ना, मला सुद्धा उभं राहायला जागा नाही, व्हिडिओ घ्यायला तर चान्सच नाही. आता ना पाणी आलं आहे, आता मी पाणी भरते. मम्मी चालू आहे कस्टमर आता. मी इकडं आता हेअरकट करत होते आणि मम्मीचे चालू होते आयब्रोचे कस्टमर. मी पाणी भरलं आणि लगेच कस्टमर करायला आले. हां मम्मीने इकडं भर आवरती सामान, पर्स भरती व्यवस्थित. उद्या आम्हाला जायचं आहे खूप मोठ्या अशा शूटसाठी आणि खूप मोठ्या अशा रील स्टारसोबत तो शूट आहे. अचानक कॉल आला, मला इतकं भारी वाटलं, म्हणजे इतक्या दिवसात स्वप्न होतं की त्यांच्यासोबत असं भेटायचं, कधी आपल्याला काम करायला भेटेल, म्हणजे असं वाटलं नव्हतं. एवढं मोठं रील रील स्टारसोबत आपल्याला काम काम करायला भेटेन असं कधीच वाटलं नव्हतं.
आपल्याला हम्म.
आणि त्यांना भेटायला म्हणजे कधी भेटणं होईन असं पण वाटलं नव्हतं. पण त्यांचं स्वतःहून आज आम्हाला कॉल आला, इतकं भारी वाटलं ना. तर उद्या शूट आहे, आम्हाला जायचं आहे सकाळी लवकर, त्याच्यामुळे ना आता माझी तयारी करायची सगळी. मम्मी करते काही तयारी. राहू दे त्याच बांगड्या हातात मम्मी,
नको ये नको ये तुला याच्यात ठेवू का सकाळी मेकअपला लागन मग.
उद्या सकाळी लागन आवर.
ऐक ना, हे सगळं इथं इथंच मेकअप कर आरशासमोर.
ही हा लिपस्टिक राहू दे वरती.
हे राहू दे सोबत नेल पेंट एक.
हा ती थोडीशी निघाली, ती लावला
हा एक, हा एक ठेवते, हा एक कंगवा. हा
लिपस्टिक वरती ठेवत्या का एकच दोन.
याच्यातच आहे तुला सकाळी.
कधी असं वाटलंच नव्हतं हाय ना मम्मी.
हम्म. नाही का आपण एवढे छोटे अजून, नाही का एवढे मोठे नाही झालो आपण, नाही का आपले फॉलोअर पण अजून एवढे नाही आहे, तरी पण मग त्यांना आपलं काम आवडलं, त्यांना तुझे का याचं पेज पाहिलं त्यांनी, त्यांना आवडलं त्याच्यामुळे.
हम्म.